नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण लगेच बघूया आपला आजचा धडा असणार आहे सहावा आणि धड्याचं नाव आहे पदार्थ आपल्या वापरातील. ठीक आहे, लेक्चरला सुरू करायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मॅटर नावाची एक गोष्ट असते आणि सबस्टान्सेस नावाची एक गोष्ट असते, पण हे दोन्ही वर्गीकरण इंग्लिश भाषेमध्ये आपल्याला बघायला मिळतं. मराठीमध्ये पदार्थ म्हणजेच पदार्थाला आपण इथे म्हणत आहोत सबस्टान्सेस, पण जर कधी मॅटर जरी मला तुम्हाला म्हणायचं असेल तरी मराठीमध्ये आपण मॅटरला पण पदार्थ असं म्हणतो. काही काही पाठ्यपुस्तकांमध्ये पदार्थ किंवा मॅटरला काही काही पाठ्यपुस्तकांमध्ये आपल्याला नाव दिलेलं आहे द्रव्य. पण आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की मॅटर जे असतं किंवा पदार्थ जो असतो तो तीन आपल्याला स्थितींमध्ये बघायला मिळतो, जे की आहे स्थायू, द्रव्य आणि वायू. तर मग द्रव्य जर मी तुम्हाला पदार्थ बोलले तर तुम्हाला ते वाटेल की बाबा मी लिक्विड स्टेटबद्दल बोलत आहे. म्हणून इथे मी तुम्हाला सांगत असताना पदार्थ जेव्हा बोलेल तेव्हा मी सबस्टान्सेसबद्दल बोलत आहे आणि जेव्हा मी मॅटर बोलत आहे तेव्हा काहीतरी वेगळी गोष्ट आहे, हे तुम्ही गृहीत धरून चला. ठीक आहे, आता मी येत्या काही 30-40 सेकंदामध्ये तुम्हाला मॅटर काय असतं ते सांगणार आहे, कारण की MPSCमध्ये बऱ्याचदा म्हणजे 90% ऑफ टाइम्स जेव्हा कधी ह्या टर्म्सवरती क्वेश्चन आलेला आहे तेव्हा मॅटरवरतीच आलेला आहे. मग मॅटरचे गुणधर्म असो किंवा कोणते कोणते अशा गोष्टी आहेत ज्या मॅटरनी बनलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला मॅटर आणि सबस्टान्सेसमधला मला फरक सांगणं खूप गरजेचं होतं आणि त्यातल्या त्यातही मॅटर म्हणजे काय हे आपल्याला परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आता हा धडा म्हणत आहे पदार्थ आपल्या वापरातील, म्हणजे सबस्टान्सेसबद्दल बोलत आहे. आपण जे दररोज जे काही सबस्टान्सेस वापरतो त्याबद्दल हा धडा आपल्याला पुढे सांगणार आहे. सगळ्यात आधी काय दिलेलं आहे, पदार्थ आणि वस्तू म्हणजे सबस्टान्सेस आणि त्या सबस्टान्सेसपासून आपण काही रोजच्या दिनचर्येच्या वापरासाठी बनवतो ते ऑब्जेक्ट्स. जसं की इथे यांनी दाखवलं आहे हा टेबल, ही खुर्ची, हे सगळे ऑब्जेक्ट्स आहे. आपण ऑब्जेक्ट्स काय वापरून बनवतो ते म्हणजे पदार्थ. आणि मी आदल्याच लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जे कोणते मॅटर आहेत ते तीन अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर लेक्चरकडे वळायच्या आधी मी तुम्हाला सांगते मॅटर काय असतं. ठीक आहे, सगळ्यात आधी एखाद्या गोष्टीला मॅटर जर आपल्याला म्हणायचं असेल तर त्यांनी दोन गोष्टी सॅटिस्फाय केलेल्या पाहिजेत. दोन अशा कंडिशन आहेत, जर त्या कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर ती गोष्ट मॅटर म्हणून आपण ओळखू शकतो. ठीक आहे, काय आहेत त्या दोन गोष्टी इथे लिहिलेलं आहे. त्याला वस्तुमान पाहिजे. ठीक आहे, वस्तुमान म्हणजे मास. आता मास म्हणजे काय? वजन. जर मला म्हणायचं आहे की बाबा हा जो माझा चष्मा आहे हा एक मॅटर आहे, तर मला प्रूफ करून दाखवावं लागेल की याला वस्तुमान आहे. कसं प्रूफ करणार मी? मी याला वजन काट्यावरती ठेवेल, मग याचं काही ना काही याचं वजन येईल 0.10 ग्राम वगैरे. जर याचं काहीच वजन आलं नाही तर आपण त्याला मॅटर म्हणणार नाही. आणि याचं 0.001 जरी आलं वजन, जसं सोनं असतं, सोन्याचं कितीही कमी वजन आलं तर आपण त्याला मॅटर ह्या गटामध्ये टाकू शकतो. तर पहिली गोष्ट काय आहे, त्याला वस्तुमान पाहिजे. वस्तुमान कसं ओळखतो आपण? त्याच्या वजनावरून. दुसरी गोष्ट काय सॅटिस्फाय करायला पाहिजे की त्यांनी काही जागा व्यापायला पाहिजे. जर मी याला एखाद्या बॉक्समध्ये ठेवलं ह्या चष्म्याला किंवा ह्या खोलीत जरी ठेवलं तर तो एक पर्टिक्युलर जागा घेणार आहे. आता त्या जागेवरती काही दुसरी गोष्ट ती जागा व्यापू शकणार नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीला जर तुम्हाला मॅटर या गटामध्ये वळवायचं असेल तर त्या गोष्टीचं वस्तुमान पाहिजे आणि त्या गोष्टींनी जागा व्यापली पाहिजे. ठीक आहे, तर पुढे आता दिलेला आहे जो MPSCचा फेवरेट क्वेश्चन आहे की हवा ही मॅटरपासून बनलेली आहे का? आता बरेच विद्यार्थी जेव्हा माझ्याशी बोलतात त्यांना मी हाच क्वेश्चन विचारते आणि MPSCनी विचारलेला असून पण PYQचा अभ्यास न केल्यामुळे प्रत्येक विद्यार्थी म्हणतो की मॅम पदार्थ म्हणजे हवा जी आहे ती पदार्थांनी बनलेली नाही आहे, हवा मॅटर नाही आहे. आणि याचं रिझन असं सांगतात की हवेला वजन नाही आहे, हवा आपल्याला दिसत नाही. हे सगळे चुकीचे त्याच्यासाठी तुमचे स्पेसिफिकेशन आहेत. हे बघा, हवेला वस्तुमान म्हणजे वजन आहे का? थोडंसं डोकं चालवा. एक रिकामा बड्डे बलून घ्या, जे फुगे असतात आपले वाढदिवसाचे, रिकामा घ्या, त्याला वजन काट्यावरती ठेवा. त्यानंतर दुसरा अजून एक बलून घ्या, त्याच्यामध्ये हवा भरा आणि मग तो वजन काट्यावरती ठेवा. आता हा जो भरलेला बलून आहे त्याची काही ना काही हवेमुळे त्याचं जे वस्तुमान आहे हे ते बदललेलं असणार आहे, म्हणजेच त्याचा मास बदलतो. मास बदलतो म्हणजे आता त्याचं वेट वाढलेलं आहे आणि जर वेट वाढलेलं आहे तर ते रिकाम्या बलूनचं तर नव्हतं ज्याच्यामध्ये हवा नव्हती, आपण ज्या बलूनमध्ये हवा भरली आहे त्यामुळे त्याचं वस्तुमान वाढलेलं आहे. तर हवा फर्स्ट कंडिशन सॅटिस्फाय करते. आणि सेकंड कंडिशन, मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं की पूर्ण खोली हवेनी व्यापलेली असते, किंवा जर तुम्ही या बलूनचं जरी उदाहरण घेतलं, आपण त्याच्यामध्ये हवा भरली आहे आणि आता हवा भरलेला बलून आपण खोलीमध्ये असं रचून ठेवले बरेचसे बलून, तर त्यांनी पण जागा व्यापली गेलेली आहे. मग याचा अर्थ दोन्हीही कंडिशन आपल्या फुलफिल झालेल्या आहेत. एअर हॅज मास आणि एअर ऑक्युपाईज स्पेस, दोन्ही कंडिशन फुलफिल झालेल्या आहेत. तर आपण म्हणू की हवा ही पदार्थांनी बनलेली आहे. आता पदार्थ म्हणजेच मॅटर बरं का, लक्षात घ्या. टेक्स्टबुकमधलं पदार्थ सबस्टान्स सांगत आहे, पण जसं तुम्हाला जॉग्रफीमध्ये सरांनी सांगितलं होतं की इंग्लिशमध्ये वेदर शब्दाचा वेगळा अर्थ आहे आणि क्लायमेट शब्दाचा वेगळा अर्थ आहे. वेदर म्हणजे आजचं वेदर काय आहे, डेली रुटीनचा तो शब्द असतो, आणि क्लायमेट म्हणजे ह्या वेदरचं ॲव्हरेज काढून एखाद्या ठिकाणाचं परमनंट क्लायमेट आपण मोजतो. पण मराठीमध्ये वेदर आणि क्लायमेट ह्या दोन शब्दांचे वेगवेगळे असे अर्थ नाही आहेत, म्हणून विद्यार्थी बऱ्याचदा कन्फ्यूज होऊन जातात. तसंच इथे मी तुम्हाला सांगत आहे की पदार्थ जेव्हा मी म्हणत आहे तेव्हा मी सबस्टान्सेस म्हणेल, आणि इथे जेव्हा मी पदार्थ म्हणत आहे तेव्हा मॅटरबद्दल मी बोलत आहे. आता आपण एवढं सगळं बघितलेलं आहे, पण बाबा मॅम तुम्ही एवढं मॅटरबद्दल बोलत आहात तर मॅटर कशाने बनलेला असतो ते आम्हाला सांगा. तर हा सगळ्यात आधी जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या स्टार्टिंगच्या लेक्चर्समध्ये की MPSCचा एक फेवरेट क्वेश्चन होता की बॉडीमधलं, ह्युमन बॉडीमधलं सगळ्यात छोटा घटक कोणता आहे, आणि त्याचा आन्सर होतं सेल. ठीक आहे, I hope तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात असतील. अजून आपण सहावीचाच धडा वाचत आहोत, सहावीच्याच टेक्स्टबुक्सवरती आहोत. मागच्या लेक्चर्सची लवकरात लवकर रिव्हिजन करा. जसजसं आपण पुढे जाणार आहोत तसं तसं आपली जी कठीण गोष्ट आहे ती वाढत जाणार आहे. तर हे बघा, ते होतं बायोलॉजीबद्दल. आता आपण ह्यामध्ये बोलूया की सगळ्यात छोटा युनिट जो असतो तो असतो ॲटम. सगळ्या गोष्टी, मी किंवा हा पेन, कोणत्याही गोष्टी ॲटम्सनी बनलेल्या आहेत. ठीक आहे, तर ॲटमला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? अणू असं म्हणतो. ठीक आहे, तर स्मॉलेस्ट युनिट इन पार्टिकल किंवा smallest unit in a substance is made up of atom. Atom, खूप सारे ॲटम एकत्र येऊन त्याचा बनतो मॉलिक्यूल. मॉलिक्यूललाच आपण म्हणतो रेणू. त्यानंतर बरेच मॉलिक्यूल्स एकत्र आले की त्याचा फायनली बनतो सबस्टान्स.
आणि ह्या सबस्टान्सलाच आपण पदार्थ असं म्हणतो. त्यानंतर ह्या वेगवेगळ्या सबस्टान्सेसचं एकत्र येऊन मॅटर बनतं. ठीक आहे, तर मग स्मॉलेस्ट युनिट काय आहे? अणू. अणूपासून रेणू बनतो, रेणूपासून पदार्थ आणि पदार्थाचं मॅटर बनतं. ह्या मॅटरबद्दलच मी तुम्हाला सांगितलं होतं की मॅटर तीन अवस्थेमध्ये मिळतं आपल्याला, स्थायू, त्यानंतर द्रव्य आणि वायू. आता हे स्थायूच आहे, हे कशावरनं आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं, जे कोणते स्थायू मॅटर असतात त्यांचे जे आतमधले हे जे रेणू असतात, जे अणू असतात, जे पार्टिकल्स असतात ते जागच्या जागीच व्हायब्रेट करत असतात. जे द्रव्य होते, जे द्रव होते त्यांचे जे पार्टिकल्स आहेत ते थोडे जास्त मूव्हमेंट करत असतात आणि जे वायू आहेत त्यांचे सगळ्यात जास्त मूव्हमेंट करत होते. हे बघा, आता इथे तुम्ही या व्हिडिओवरनं बघू शकता की सॉलिडचे जे पार्टिकल्स आहेत ते जागच्या जागीच हालत आहेत, लिक्विडचे अजून जास्त आणि गॅसचे तर यांची हालचाल अति जास्त अशी आहे. तर ह्या पार्टिकल्सवरनं आपण सांगू शकतो की हे मॅटर कोणत्या अवस्थेमध्ये आहे. ओके, ठीक आहे. तर ॲटम, मॉलिक्यूल, सबस्टान्स आणि मॅटर एवढा आपण बघितलेला आहे. आता पूर्ण धडा आपला इथेच कव्हर झालेला आहे. आता पुढे जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला इझिली कळणार आहे. ठीक आहे, धड्याकडे वळू आपण. पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात. आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, अणू, रेणू, त्यानंतर पदार्थ आणि मग मॅटर, तेच इथे लिहिलेलं आहे, काही वेगळं नाही आहे. त्यानंतर वस्तू पदार्थांच्या बनलेल्या असतात. ऑब्व्हियसली जे कोणते हे ऑब्जेक्ट्स आहेत, इथे दाखवलेलं आहे की कपाट आहे, खुर्ची आहे, हे सगळे कोणत्या ना कोणत्या मॅटरपासून बनलेले आहे. इथे जे दिसत आहेत ते सगळे आपले स्थायू मॅटर्स आहेत. वस्तू पदार्थांच्या बनलेल्या असतात. वस्तूंना विशिष्ट आकार असतो, आपण हे ऑलरेडी बघितलेलं आहे. इथे एवढंच महत्त्वाचं होतं ज्यावरती तुम्हाला MPSC 100% question विचारू शकतं. ह्या पूर्ण पानावरती तुम्ही एवढंच वाचा, बाकीच्या गोष्टी आपल्याला परीक्षाभिमुख नाही आहेत. पुढे बघूया आता आपण आपल्या वापरातील पदार्थांचे वर्गीकरण प्रामुख्याने दोन प्रकारे होते. ते म्हणजे नैसर्गिक काही पदार्थ असतात, काही मानवनिर्मित पदार्थ असतात. आता ती कशी ओळखायची, सोपं आहे, खूप अवघड असं नाहीये. नैसर्गिक पदार्थ म्हणजे त्याच्या नावातच लिहिलेलं आहे, जी कोणती पदार्थ आपल्याला सरळ निसर्गापासून प्राप्त होत आहेत त्या पदार्थांना आपण नैसर्गिक म्हणू. आणि जसं हा पेन आहे, हा पेन मला निसर्गाने दिलेला नाहीये, हा मानव निर्मित आहे, फॅक्टरीमध्ये बनलेला आहे, मनुष्याचा त्याच्यामध्ये हातभार आहे, तर याला मी नैसर्गिक म्हणणार नाही, मानवनिर्मित पदार्थ म्हणेल. ओके, मग पुढे काय दिलेलं आहे? आता नैसर्गिक पदार्थ पण दोन गटांमध्ये यांचं रूपांतर होतं. कोणतं? पहिलं आहे जैविक पदार्थ आणि दुसरं आहे अजैविक पदार्थ. जैविक नावामध्येच लिहिलेलं आहे, जे कोणते पदार्थ आहेत ते कोणत्या जीवापासून बनलेले असतील, जर त्याच्यामध्ये जीव इन्क्लुडेड असेल तर ते जैविक असतील आणि ज्यामध्ये जीव इन्क्लुडेड नाही आहे त्याला आपण अजैविक असं म्हणू. खूप सोपं आहे. निसर्गात उपलब्ध असणाऱ्या पदार्थांना नैसर्गिक पदार्थ म्हणतात. त्यापैकी पहिल्या गटातील पदार्थ हे सजीवांपासून उपलब्ध होतात. जसं पुढे आपण बघूया की आपण समजा अन्न खातो किंवा झाड असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बायोटिक म्हणतो त्याला. जिथे कुठे बायोलॉजी इन्क्लुडेड आहे त्याला आपण जैविक पदार्थ म्हणतो. त्यानंतर हवा, माती, पाणी हे पदार्थ सजीवांपासून मिळत नाही, त्यांना आपण अजैविक पदार्थ असं म्हणतो. ठीक आहे, पुढे आता काही पदार्थ असे असतात जे पदार्थ प्राण्यांपासून मिळतात, त्यांना आपण प्राणीजन्य पदार्थ म्हणतो. जर तुम्ही लेदरची बॅग वापरली असेल, लेदरचे शूज, लेदरची पर्स वापरली असेल तर ते सगळे पदार्थ जे आहेत ते प्राण्यांपासून मिळालेले आहेत, म्हणून त्यांना आपण प्राणीजन्य पदार्थ असं म्हणतो. या उलट वनस्पतींपासून मिळणाऱ्या पदार्थांना वनस्पतीजन्य पदार्थ असं आपण म्हणतो. ठीक आहे, आता मानवनिर्मित पदार्थ तर मी ऑलरेडी सांगितलेला आहे, इथे मला सांगायची गरज नाही आणि तुम्हाला परीक्षेमध्ये पण ते येणार नाही. इथे एक छोटीशी ओळ आहे जी आपण मागच्या लेक्चरमध्ये पण बघितली होती, तरी मी पुन्हा सांगते. वाळू आणि चुनखडीपासून काच तयार करतात. मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं सँड म्हणजेच वाळू, सँड कोणती असते ती सिलिका, याच्यापासून आपण हे बनवतो काय, काचा. पुढे पदार्थांची निर्मिती. आता हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे MPSC मध्ये, याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. बघा पूर्ण हायलाईट केलेला आहे मी. सगळ्यात आधी मी तुम्हाला आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की बाबा आपण सगळे उत्सर्जन करतो, आपल्या शरीरामधनं आपण उत्सर्जन करतो, तसंच झाडं पण करतात आणि पानगळ एक उत्सर्जनाचं उदाहरण हे सांगितलं होतं मी. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं की झाडांचे जे खोडं असतात, जे ट्रंक्स असतात, त्यावरती कधीकधी तुम्ही काही चिकट द्रव्य बघतात आणि ते जे चिकट द्रव्य असतं ते दुसरं तिसरं काही नसून झाडांचं उत्सर्जनच आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला गम म्हणजे आपण जे लाडूमध्ये बनवतो किंवा कशातही आपण पदार्थ म्हणून यूज करतो ते डिंक. दुसरं तुम्हाला सांगितलं होतं की लॅटेक्स हे झाडाच्या खोडापासूनच निर्माण होतं आणि त्या लॅटेक्सपासून आपण रबरची निर्मिती करतो. तेच इथे आता पुढे तुम्हाला बघायला मिळत आहे. काय, रबर हे नैसर्गिक व कृत्रिम अशा दोन प्रकारे बनलेलं असतं. नैसर्गिक रबर हे रबरच्या झाडाच्या चिकापासून मिळतं. ठीक आहे, या चिकाला लॅटेक्स असं म्हणतात. रबरला विशिष्ट गंध व पांढरा रंग असतो. लक्षात ठेवा, रबरचा रंग हा पांढरा असतो. आता काय झालं, एकदा चार्ल्स गुडियर हे जे व्यक्ती होते यांच्याकडून चुकून रबरचा तो जो चिकट द्रव्य लॅटेक्स असतो तो आणि हे सोडियम इथे दिलेला आहे, जे गंधक लिहिलेलं आहे ते सोडियम कार्बोहायड्रेट आहे. तर ह्या दोन गोष्टी त्यांच्याच्यानी चुकून मिक्स झाल्या होत्या आणि त्यामुळे काय झालं, जो रबर आहे तो अति जास्त हार्ड झाला आणि त्या दिवशीपासून ह्या गोष्टीची जे की आहे वल्कनायझेशन ऑफ रबर या प्रक्रियेची निर्मिती झाली. म्हणून यांना जनक म्हणतात. कशाचं? वल्कनायझेशनचा शोध यांनी लावलेला आहे चार्ल्स गुडियर यांनी. ओके, तर मग तुम्ही आता लक्षात ठेवा की जेव्हा कधी रबरमध्ये आपण गंधक मिक्स करतो त्यावेळेला रबरचा हार्डनेस वाढलेला असतो. जर मला टायर बनवायचे असतील तर मी काय करेल, गंधक जास्त टाकेल. आणि जर मला डोक्याला लावणारे हेअरबँड जे असतात ते जर बनवायचे असतील तर मी गंधक कमी टाकेल. का? कारण ते हार्ड नको आहे मला, त्यांची इलॅस्टिसिटी, त्यांचा सॉफ्टनेस जास्त पाहिजे. किंवा जर हे सॉफ्ट टॉईज बनवायचे असतील मला तरी मी गंधक कमी टाकेल. का? कारण की ते सॉफ्ट असतात, आपण त्यांना लहान लेकरं जे असतात ते दाबू शकतात, कसंही खेळू शकतात, म्हणून इथे आपल्याला गंधक कमी लागत आहे. पण टायरमध्ये गंधक कमी नाही, अति जास्त पाहिजे, तेव्हा कुठे त्याला तो हार्डनेस, कठीणपणा येईल. ठीक आहे, तेच इथे लिहिलेलं आहे. या पद्धतीमध्ये रबर गंधकाबरोबर 3-4 तास तापवले जाते. रबरला कठीणपणा आणण्यासाठी गंधक मिसळलं जातं. हा एक MPSC question बनू शकतो, नीट लक्षात ठेवा. ज्या कामासाठी रबर उपयोगात आणायचे आहे त्यानुसार गंधकचं प्रमाण ठरतं आणि खोडरबर वगैरे जे आपले चेंडू असतात त्यामध्ये कमी अधिक प्रमाणात आपल्याला गंधक मिळतं असं तिथे लिहिलेलं आहे. आता जे मी तुम्हाला सांगत होते, झाडाच्या ट्रंकपासून, झाडाच्या खोडापासून आपण हे लॅटेक्सचं निर्माण करतो. तर झाडाला अशा रेषा पाडल्या असतात आणि त्याच्यामधून हे असं पांढरं द्रव्य बाहेर निघतं ज्याला आपण लॅटेक्स म्हणतो. ह्या लॅटेक्सपासूनच आपण रबरची निर्मिती करतो. रबरचे झाड ब्राझील या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतं. काय झालं, तुमचा MPSCचा क्वेश्चन इथे बनू शकतो. ठीक आहे, भारतामध्ये रबर सर्वात जास्त केरळ राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. ओके, पुढे रबर झालेला आहे. आता आपण बघूया कागद.
कागद कशापासून बनतो? तर गवत, लाकूड आणि चिंध्या, हे लक्षात घ्या, जे फायबर सेल्युलोज असतात त्यापासून पण, किंवा आपण जी रद्दी विकतो तर ते जे न्यूजपेपर असतात, जी कोणती रद्दी असते तिला पण ओलं करून त्याचा पल्प बनवून पुन्हा आपण नवीन कागदाची निर्मिती करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्यापासून आपण पेपरची निर्मिती करतो. पुढे कागद बनवण्यासाठी हा एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे. पाईनसारख्या सूचीपर्णी वृक्षांचा उपयोग होतो. पाईन झाड जे की कॉनिफेरस असतं, ज्याला आपण मराठीमध्ये सूचीपर्णी म्हणतो, तर त्या वृक्षांचा यूज होतो. लक्षात घ्या, रबर कोणत्या झाडापासून बनतं? रबरचं झाड लॅटेक्स. हे जे आपले कागद आहेत ते कशापासून? पाईनचं जे सूचीपर्णी कॉनिफेरस झाड असतं त्याच्यापासून बनतं. आता इथे दिलेलं आहे की वहीची कोरी कागदं फाडायचे नाही वगैरे, लहान मुलांसाठी आहे. पुन्हा MPSCचं आपल्याला इथे मटेरियल मिळतं. भारतात वर्तमानपत्रांसाठी कागद तयार करणारा पहिला कारखाना 1955मध्ये नेपानगर मध्य प्रदेश इथे याची स्थापना झालेली होती. समजवण्यासारखं काही नाही आहे, तुम्ही पाठ करायची गरज आहे. मग महाराष्ट्रामध्ये कुठे बाबा? तर महाराष्ट्रात चंद्रपूरजवळ बल्लालपूर येथे कागद कारखाना आहे. ओके, ठीक आहे. आता आपण बघूया धागे, कृत्रिम धागे. सगळ्यात आधी तर आपल्याला माहिती आहे की आपलं कापसाचं झाड असतं, कापसांच्या बोंडापासून आपण कॉटनचे फायबर्स, कॉटनचे क्लोथ्स, कॉटनचे धागे बनवतो. पण या उलट काही मानवनिर्मित किंवा कृत्रिम धागे असतात, त्याबद्दल आता आपण पुढे बघणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण सिल्क बघू, ज्याला आपण मराठीत रेशीम पण म्हणतो. रेशीम हा एक नैसर्गिक धागा आहे आणि रेशीम कीटकाच्या कोशापासून हा मिळवला जातो. ही एक अशी अळी टाईप असतं आणि याच्या कुकून्सपासून आपण ही सिल्क जी असते, रेशीम जी असते ते आपण बनवतो. ठीक आहे. पुढे आता आपण बघतोय, काय बघत आहे आपण? कृत्रिम धागे बघत आहोत. त्यातला पहिला आहे नायलॉन. इंटरेस्टिंग आहे, 100% यावरती क्वेश्चन आपल्याला बघायला मिळू शकतो. बघा, जो नायलॉन आहे या धाग्याचा शोध न्यूयॉर्क आणि लंडन इथे दोन्ही ठिकाणी एकाच वेळी झाला आणि त्यामुळे न्यूयॉर्कचं NY आणि लंडनचं LON या दोन गोष्टी एकत्र करून नायलॉन असं आपण त्याला बनवलेलं आहे. न्यूयॉर्क जे आहे ते अमेरिकेत आहे, लंडन ब्रिटनमध्ये आहे. तर ह्या दोघांनी एकाच वेळी नायलॉन या धाग्याचा शोध लावला होता आणि म्हणून नायलॉनचा काही असा अर्थ नाही आहे. या दोन आपल्याला न्यूयॉर्क आणि लंडन यांच्या नावाचे जे इनिशियल्स आहेत ते बघायला मिळतात. आता नायलॉनचे धागे चमकदार, मजबूत, पारदर्शी आणि जलरोधी असतात. जलरोधी म्हणजे वॉटर रेझिस्टंट असतात. म्हणून जेव्हा आपण स्पोर्ट्स पर्सन असतो किंवा जिमला जात असतो तेव्हा आपण ह्या अशा कृत्रिम धाग्यांचा वापर करतो. पुढचं आहे रेयॉन. याच्यावरती इम्पॉर्टंट MPSC question बनू शकतो. काय आपण 10 सेकंदात बघू. सगळ्यात आधी बघूया हा बनतो कसा. तर कापूस, लाकडाचा लगदा म्हणजे लाकडाचा जो प्युरी असते त्याच्यापासून आणि सोडियम हायड्रोऑक्साईड. लक्षात घ्या, असा क्वेश्चन येऊ शकतो की रेयॉनमध्ये कोणतं केमिकल वापरलेलं असतं, तर ते असतं सोडियम हायड्रोऑक्साईड. आणि ह्या तिघांना पण विरघळून एक द्रवाण तयार केलं जातं, त्यापासून आपण रेयॉन बनवतो. यांना मजबूती असते, ठीक आहे, मजबूती तर मोस्ट ऑफ the synthetic फायबर्सला असते, पण यांना एक वेगळी चकाकी असते आणि त्या चकाकीमुळे आपण रेयॉनला कृत्रिम रेशीम असं म्हणतो. जे आपलं नॅचरल सिल्क असतं तशीच चमक रेयॉनला आपल्याला बघायला मिळते, म्हणून रेयॉनला कृत्रिम रेशीम असं म्हणतात. आणि हा क्वेश्चन कृत्रिम रेशीम ह्या खालच्यापैकी कुणाला म्हणतात असा आपल्याला ऑप्शन येऊ शकतो, तर ते रेयॉन आहे, लक्षात ठेवा. पुढचं आहे आपलं डेक्रॉन, टेरेलिन आणि टेरिन. हे कशापासून बनतात, तर जेव्हा आपण खनिज तेल म्हणजे समजा पेट्रोलचं आपण उत्खनन करत असू, डिझेल असेल, तर जेव्हा कधी आपण मिनरल ऑइल एक्स्ट्रॅक्ट करतो जमिनीतून, म्हणजेच खनिज तेलाचं जेव्हा आपण एक्स्ट्रॅक्शन करतो तेव्हा विविध हायड्रोकार्बन घटकांचं बहुवारिक शृंखला म्हणजे पॉलिमर चेन अशी बनते आणि या शृंखलेचा वापर करून आपण हे तीन जे आहेत ते फायबर्स बनवतो, हे धागे बनवतो. पुढे हायड्रोकार्बन म्हणजे काय, तर खनिज तेलांपासून मिळणारा घटक असतो तो हायड्रोकार्बन असतो. लहान घटका जे बहुवारिक शृंखला म्हणजे पॉलिमर चेन असते ती असते लहान घटकांची एकत्र गुंफण होऊन तयार होणारी अखंड साखळी. ठीक आहे. आता हा एक महत्त्वाचा तुम्हाला दोष जो आहे तो कृत्रिम धाग्यांमध्ये जर कधी MCQ मध्ये आला तर तुम्हाला वाटेल की हे चुकीचं आहे, पण लक्षात ठेवा, मी आत्ता काही वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं की कृत्रिम धागे जे असतात ते वॉटर रेझिस्टंट असतात, तर त्यामुळे काय होतं, या धाग्यांचे कपडे विशेषतः उन्हाळ्यात वापरणे त्रासाचे असतात.
का? कारण की जेव्हा आपण ह्या धाग्यांपासून बनवलेले कापड सतत वापरतो त्यावेळेला ते ओलसर राहून त्वचेचे विकार होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल किंवा जिमला जात असाल आणि ते सिल्की सिल्की टी शर्ट्स घालत असाल तर तुम्हाला माहिती असेल कॉटनचे कपडे घातल्यावरती आपला घाम शोषला जातो त्या कपड्यांमध्ये. पण जर तुम्ही हे सिंथेटिक फायबर घातले तर आपला घाम शोषला जात नाही, त्यामुळे आपली जी स्किन असते ती नेहमी ओली राहते, मॉइस्ट राहते आणि त्यामुळे आपल्याला स्किन डिसिजेस होऊ शकतात. तर लक्षात ठेवा की जर हा तुम्हाला दोष पेपरमध्ये आला की कृत्रिम धाग्यांचा हा दोष आहे ज्यांनी स्किन डिसीज होऊ शकतं, तर अति जास्त खूप एक्स्ट्रीम ऑप्शन आहे म्हणून तुम्ही कट कराल तर तसं करू नका, ते आपल्याला बरोबर आहे असं मार्क करून पुढे चालायचं आहे. ठीक आहे, तर I think हा धडा खूप असा छोटा होता. पुढचा धडा जो आहे तो पुन्हा छोटा आहे, खूप जास्त याच्यामध्ये दिलेलं नाही आहे. मला शिकवणं कमी आहे पण तुम्हाला पाठ करणं जास्त आहे याच्यामध्ये. तर पुढच्या धड्याला आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करू. आत्ता आपला हा जो धडा आहे तो झालेला आहे, सातव्या धड्याला आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करू. ठीक आहे, I hope तुम्ही अभ्यास करत असाल, नीट अभ्यास करा. तुम्हाला ही शृंखला आवडत आहे का सांगा मला. आम्ही जे एफर्ट्स घेत आहोत ते तुमच्या परीक्षेसाठी किती जास्त तुम्हाला उपयुक्त होत आहे ते आम्हाला प्लीज सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.